थोडासा पाऊस चालू झालाय आता इथे. अजून गडाच्या पायथ्याशीच आहे आपण. हे झाडावर तुम्हाला माकडं पण दिसतील. किल्ल्यावर थोडं वरती आल्यानंतर इथं छोट्याशा लेण्या आहे, सध्या बंद केलेलं आहे. छोटेस गुफावानी दिसेल, कदाचित इथं राहू पण शकतात आपण. एकदम मस्त आहे, मध्ये छानशी जागा आहे. थोडासा पाऊस चालू झालाय आता इथे. अजून गडाच्या पायथ्याशीच आहे आपण. हे झाडावर तुम्हाला माकडं पण दिसतील. चला तर हे मध्ये कुलूप लावलेलं आहे. मारू बिरू नको मला, तू ये रे. त्याला दे ना, त्या बारक्याला इकडे तो हे बघू शकता, पायथ्यापासूनच आपल्याला बरेचसे माकडं दिसतील. थोडस आपण वरती चालत आल्यानंतर इथे लेणी लागेल आपल्याला. हे अशा प्रकारे लेण्या आहे, एकदम छान काम केलेलं आहे त्यावेळी. सध्या ही लेणी बंद केलेली आहे इथे. या डोंगरावर अनेक ठिकाणी लॉक लावलेले आहे. इथे आपण देवीची भव्य अशी मूर्ती बघू शकतात आणि मध्ये एक गुफा आहे, पण सध्या ती लॉक केलेली आहे. बरीचशी मोठी आहे मध्ये ती. हे भगवान महावीर सारखे दिसत आहे, माहित नाही. बघा, हे माकडे इथे बसलेले असतात. जे पर्यटक येतात त्यांना बिस्किट वगैरे इतर खाण्यासाठी अनेक साहित्य देत असतात. हे बघा, एकदम छान असं दिसत आहे. जुन्या काळची कलाकृती मस्त बनवली आहे, शिल्पकला हे अनेक कातळामध्ये कोरलेले आहे इथं.
हे आपण सर्व बघत बघत येणार आहे. तर या सर्व ठिकाणी ज्या गुफा आहे त्या बंद केलेल्या आहे. इथं एकदम जुन्या काळातली कलाकृती आहे. मोठमोठ्या गुफा आहे किल्ल्याच्या पायथ्याशी, पण बंद केलेल्या आहे. एक मोठी गुफा आहे पण बंद केलेली आहे सध्या. हे मध्ये बघू शकतात आपण, लॉक केलेलं आहे सध्या ते. बरंचसं इथं कोरीव काम दिसेल आपल्याला. इथे वरती जाण्यासाठी रस्ता आहे, थोडंसं बाहेर आल्यावर बघू आपण वर जाऊन. हे बघा, आपण आता वरती जाऊ. छानसं बनवलेलं आहे. हे वरती ओपन आहे बा. खाली बऱ्याचशा गुफा त्यांनी लॉक केलेल्या आहे. इथं वरती आल्यानंतर गुफेमध्ये बघू शकतात आपण. थोडेसे दगड आता इथं ढिल्ले झालेले आहे. जुनं बांधकाम आहे. इथं कचरा कुंडी पण बनवलेली आहे, पण सध्या ही गुफा बंद केलेली आहे. तर वरती आपण कलाकृती बघू शकता वरच्यावर. आणि हा इथून पण दिसते मूर्ती. ही बघा, छानशी अशी मूर्ती आहे. थोडं झूम करून दाखवतो. बऱ्याचशा इथं जुन्या कलाकृती आहे. काही कलाकृतींची तोडफोड केलेली आहे इथे. बरेचसे माकडं झाडावर पण बसलेले आहे इथे. याच्यात जाऊन बघूया आपण. एकदम छान असं दिसत आहे.
थोडीशी बुरबुरीसारखा पाऊस येतोय. छान अशा कलाकृती आहे मध्ये. ह्या कलाकृती अशा कोरलेल्या आहेत. इथे अनेक गुफा बंद केलेल्या आहे, मध्ये बघण्यासारखं आहे. चला तर आपण डोंगराच्या आता वरती निघूया. काय वरती जात असताना छानसं असं आपल्याला दिसेल. इथं पण एक गुफा आहे, पण कदाचित ती बंद आहे. या डोंगरावरती अनेक गुफा दिसतील आपल्याला, पण या सर्व बंद केलेल्या आहे. कदाचित हे बंद म्हणतो आपण, पण बंद वाटत नाही, दोरीच्या साह्यानं पॅक केलेले आहे. मध्ये काही नाही, वायरी वगैरे आहे गडाच्या. हे पाण्याचा टाका आहे इथं. उन्हाळ्यामध्ये चांगलं पाणी असतं इथं, पण आता पाऊस कमी असल्याने हे भरलेलं नाही. हे मधून कसं दिसतं बघा, पाण्याची लेवल इथपर्यंत असते, हे पुढं समोर दिसतंय आपल्याला. इथे बरीचशी मोठी गुफा आहे, मध्ये जाऊन बघू आपण. इथं अनेक जण राहू पण शकतात. गडावरती येताना पाऊस आल्यावर बरीचशी मोठी जागा आहे इथे. पावसाळ्यात इथं पाणी साचत असणार. छान अशी जागा आहे आणि इथे चार खांब पण आहे. एक, दोन, मध्ये अंधार आहे इथे. छानसं असं बनवलेलं आहे, बरचसं मोठं आहे.
ते समोर घोसले आहे कशाच तरी, पक्ष्यांचे घोसले आहे. कोंबड्या आहे का वटबाबूळ आहे? वटबाबूळ. छान इथं बरंचसं मोठं आहे. इथे पाणी साचत असणार. मग ज्या रोडने आलो तो प्रवेशद्वार वरून बघा कसा दिसतोय. राहण्यासाठी इथं छानशी अशी व्यवस्था आहे. डोंगरावरती बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतील गुफा टाईप बनवलेलं, एकदम मस्त आहे आणि जुने एकदम कलाकृती काढलेले आहे ते एकदम छान असे आहे. बरेचसे तुटफूट पण झालेले आहे याची. मध्ये एकदम छान असं बनवलेलं आहे, एकदम जुन्या काळातलं आहे. या मूर्तीचे पाय तोडलेले आहे. गुफामध्ये अजून एक गुफा आहे इथे, छोट्या छोट्या गुफा आहे या.
हे टंकाई किल्ल्यावरून बरचसं जुन्या काळातील मंदिर आहे.